ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. महाराष्ट्रातील मराठा राजकारण ते आरक्षण एक अन्वयार्थ. डॉक्टर किरण गायकवाड. प्रस्तावना. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाची सुरुवात खरे तर मुंबई प्रांत निर्मिती म्हणजे 1956 सालापासून झालेली आहे. त्यानंतर द्विभाषिक राज्य, नंतर संयुक्त महाराष्ट्र निर्मितीसाठीचे जन आंदोलन, त्यामधून महाराष्ट्रातल्या जनतेला राजकीय प्रक्रियेचं भान आलेलं दिसतं. 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना होण्यापूर्वी या राज्याच्या निर्मितीसाठी 105 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. म्हणून महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा इतिहास इतर राज्यांच्या इतिहासापेक्षा सर्वार्थानं वेगळा आहे. संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यशवंतराव चव्हाण एक प्रभावी व्यक्तिमत्व होऊन गेलं. 1980च्या दशकापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणावर काँग्रेस पक्षाची जी मजबूत पकड होती तिला कारणीभूत यशवंतरावांचं नेतृत्व होऊन गेलेलं आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्राचं राजकारण समजून घ्यावायचं झाल्यास आपल्याला सुरुवातीच्या काँग्रेस वर्चस्वाचं राजकारण, त्यानंतर आघाड्यांचं राजकारण आणि नंतर अस्मितांचं राजकारण महाराष्ट्रामध्ये घडून आले समजून घ्यावे लागेल. आणि महाराष्ट्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेक स्थित्यंतरे घडली ती समजून घ्यावी लागतील. परंतु हे मुद्दे समकालीन महाराष्ट्राचे राजकारण समजून घेण्यासाठी पुरेसे असलेले दिसत नाहीत. समकालीन महाराष्ट्राचे राजकारण समजावून घेण्यासाठी नवीन संदर्भाचा अभ्यास करावा लागतो. यामध्ये स्थानिक संदर्भ महत्त्वाचे आहेत. आघाड्यांच्या राजकारणातून स्थानिक राजकारण आणि स्थानिक राजकारणामध्ये प्रभावी असणारे जाती गट, वेगवेगळ्या जाती गटांचे वेगवेगळे हितसंबंध असल्यामुळे अनेक जाती गट आपले हितसंबंध जोपासण्यासाठी एकमेकांवर कुरघोडी करताना दिसून येतात. या सर्व घडामोडींमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल घडून येत आहेत व तो बदल म्हणजे जाती अस्मितेच्या माध्यमातून अनेक जाती गट सत्तेमध्ये वाटा मिळविण्यासाठी राजकारणावर प्रभाव पाडत आहेत हा होय. महाराष्ट्रामध्ये पूर्वी पुरोगामी विचारांचे राजकारण केले जात असे, परंतु समकालीन परिस्थितीमध्ये राखीव जागांचा किंवा आरक्षणाचा मुद्दा पुढे करून जातींचं राजकारण होत असलेले दिसत आहे. समकालीन परिस्थितीमध्ये मराठा समाजाचे आरक्षणासाठीचे आंदोलन, ओबीसी समाजाचे ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजास समावेश करू नये यासाठी आंदोलन, धनगर समाजाचे ST प्रवर्गामध्ये समावेश होण्यासाठीचे आंदोलन, तर आदिवासी समाजाचे ST प्रवर्गामध्ये इतर जातींना समावेश करून घेण्याला विरोधांचे आंदोलन, SC प्रवर्गामध्ये वर्गीकरण करण्यासंबंधी मातंग किंवा मांग या जातींचं आंदोलन इत्यादी आंदोलने प्रामुख्यानं आरक्षणाच्या मागणीसाठी किंवा विरोधासाठी महाराष्ट्रामध्ये घडून येत असलेली दिसून येतात.
1980च्या दशकानंतर उत्तर भारतामध्ये झालेल्या आरक्षणाच्या आंदोलनानं तेथील राजकारणामध्ये स्थित्यंतर घडवून आणले. अभिजन वर्गाकडे असणारी सत्ता मागास वर्गाकडे स्थलांतरित झालेली आपणास दिसून येते. उत्तर भारतामध्ये आरक्षणाच्या राजकारणातून अनेक राजकीय पक्षांचा उदय होऊन त्यांनी स्थानिक राजकारणाबरोबरच भारतीय राजकारणावर देखील प्रभाव पाडलेला दिसून येतो. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मात्र असं स्थित्यंतर घडताना दिसून येत नाही. हे देखील महाराष्ट्राच्या समकालीन राजकारणाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य दिसून येतं. मराठा राजकारण. महाराष्ट्राची राज्याची स्थापना झाल्यापासूनच महाराष्ट्राचं राजकारण हे मराठा वर्चस्वानं राजकारण म्हणून ओळखले जाते. खरे तर मराठा हा जातीवाचक शब्द नसून तो प्रदेश आणि भाषावाचक आहे. तसेच कुणबी हा शब्दही जातीवाचक नसून तो व्यवसाय निर्देशक आहेत. समकालीन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मात्र मराठा आणि कुणबी या दोन्ही शब्दांचा अर्थ बदललेला दिसून येतो. खरे तर ब्रिटिश शासन असतानाच राजकीय सत्तेमध्ये वाटा मिळवण्यासाठी इथल्या स्थानिक जाती समूहांमध्ये स्पर्धा सुरू झालेली होती. ब्राह्मणांच्या वर्चस्वाला शह देऊन सत्तेमध्ये वाटा मिळवण्यासाठी येथील ब्राह्मणेतर जातींनी एकत्र येऊन राजकारण केलं पाहिजे याची जाणीव ब्राह्मणेतर नेत्यांना होऊ लागली होती. महात्मा फुले यांच्या वैचारिक संघर्षामुळेच या जाणीवेला एक दिशा मिळालेली आपणास दिसून येते. सामाजिक विषमता आणि आर्थिक शोषण याला ब्राह्मण वर्ग कसा जबाबदार आहे याची सविस्तर चर्चा महात्मा फुलेंनी आपल्या लिखाणामध्ये केलेली आहे. महात्मा फुलेंच्या नंतर कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी ब्राह्मणेतरांच्या विकासामध्ये लक्ष घातलेलं आपणास दिसून येतं. छत्रपती शाहू महाराजांच्या पाठबळामुळे शैक्षणिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वर्चस्व असणाऱ्या ब्राह्मण वर्गाला येथील ब्राह्मणेतर मंडळींनी आव्हान दिलेलं दिसतं. या सर्व ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे संख्येनं जास्त असलेला मराठा समाज येथील राजकारणामध्ये अग्रणी असलेला आपणास दिसतो. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा संख्येनं जास्त असलेला दिसतो आणि तो तसा आहेही हा, पण नेमका किती आहे याची खात्रीशीर आणि ठोस आकडेवारी उपलब्ध नाही, कारण ब्रिटिश कालखंडानंतर जातीनिहाय जनगणना झालेली नाही. 1931 पर्यंत जातीनिहाय जनगणना होत होती. महाराष्ट्रामध्ये सध्या जी जातींची वेगवेगळी संख्या सांगितली जाते तिचा आधार हा 1931ची जातीनिहाय जनगणनाच आहे. 1931 पासून जातीनिहाय जनगणना झालेली नसल्यामुळे मराठा समाजाची संख्या किती आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही. काही अभ्यासकांनी काढलेल्या निष्कर्षाच्या आधारे मराठा समाजाच्या संख्याबळांचा बऱ्यापैकी अंदाज बांधता येतो. मराठा समाजाची निश्चित संख्या माहीत नसली तरी एक मात्र निश्चित आहे की इतर समाजाच्या तुलनेमध्ये मराठा समाजाची संख्या जास्त आहे. त्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा समाजाचं वर्चस्व असलेलं आपणास दिसते आणि महाराष्ट्रातील सर्वच भागांमध्ये मराठा समाजाला सारखेच जातभान किंवा जाती अस्मिता असलेली दिसून येते. महाराष्ट्राच्या राजकारणावर वर्चस्व ते पिछाडी. मराठा समाजाला मराठा समूह म्हणून आलेले जातभान हे ब्राह्मण ब्राह्मणेतर संघर्षमधून आलेल्या ब्राह्मणेतर चळवळीमधून आलेले दिसते. या चळवळीमधून आलेले हे जातभान ब्राह्मण समाजाला विरोध म्हणून आलेले नाही, तर आपण क्षत्रिय आहोत, एकेकाळचे राजे सत्तेचे हक्कदार आहोत, ही स्वाभिमानाची जाणीव ही जात भावनामध्ये असलेली दिसते. क्षत्रियत्वाच्या दाव्यामुळे हिंदू समाज व्यवस्थेमध्ये असणाऱ्या वर्णव्यवस्थेमध्ये आपोआपच हा समाज उच्चस्थानी असलेला दिसतो व त्या स्थानाबद्दल हा समाज आग्रही असलेला दिसतो. तसेच गावगाड्यांमध्येही आपले स्थान मध्यवर्ती आहे याची जाणीव या जातभानामुळे असलेली दिसून येते. त्यामुळे आपोआपच स्थानिक पातळीवर.